ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचे काही गुणधर्म ठरलेले असतात. त्याच्या स्वभावधर्मानुसार त्या त्या व्यक्तीचं स्वभाव वैशिष्ट्य ठरलेलं असतं. या मालिकेत आपण राशीचक्रातील नववी रास म्हणजेच धनुरास पाहणार आहोत. या राशीसाठी येणाऱ्या नववर्षात त्यांच्यासाठी काय वाढून ठेवलंय या संदर्भात ज्योतिषशास्त्री राहुल कदम यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
धनु ही राशीचक्रातील नवव्या क्रमांकाची राशी असल्याने जन्मकुंडलीत ही राशी नऊ या क्रमांकाने दर्शवली जाते. गुरु या सात्विक ग्रहाची ही राशी असून अग्नितत्वाची व द्विस्वभाव असणारी ही राशी आहे. गुरु हा सात्विक ग्रह या राशीचा स्वामी असल्याने या व्यक्ती अध्यात्म, धार्मिकता यांच्याकडे खेचलेले असतात. तसेच हे लोक पापभीरू असतात, पाप करायला प्रवृत्त चटकन होत नाहीत. अग्नितत्वाची रास असल्या कारणाने दुसऱ्यांना मार्गदर्शन करण्याची प्रवृत्ती यांच्याकडे असते. तसेच ही रास क्षत्रिय वर्णाची आहे. क्षत्रिय वर्ण हा दुर्बलांवरती होणारा अन्याय व अत्याचार यांना विरोध करणारा असल्याने दुर्बल लोकांसाठी काहीतरी करण्याची यांची सुप्त इच्छाशक्ती असते व त्या दृष्टीने ते कार्यरत असतात. त्यामुळे सामाजिक कार्यात, सामाजिक संस्थांमध्ये यांचा वावर असल्याचे आपल्याला दिसून येते. द्विस्वभाव राशी असल्या कारणाने थोडीशी स्वतःच्या बाबतीत निर्णय घेताना आत्मविश्वासाची कमतरता असल्याचे दिसून येते. स्वतःच्या आयुष्यातील निर्णय घेताना चार लोकांना मात्र हे आवर्जून विचारतात, मात्र निर्णय जो घ्यायचा आहे तो आपल्या मनाचाच घेतात. त्यामुळे एक चंचलपणा, एक थिरथिरीपणा ह्या राशीमध्ये असलेला आपणास दिसून येतो. योग, ध्यान धारणा, धार्मिक गोष्टी, अध्यात्म यामध्ये यांचा वावर चांगला असतो. समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, उच्चभ्रू व्यक्ती यांच्यामधील यांची उठबस चांगली असते. त्यामुळे यांची देखील समाजातील पत चांगली असते. लोकांना मार्गदर्शन करून त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्यायला ही रास अजिबात मागे पाहत नाही. लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याची या राशीची एक वाईट खोड आहे. आता वाईट खोड म्हणायची का ती त्यांचा गुण म्हणायचा हा एक प्रश्नच आहे. कारण कायम घरातल्यांपेक्षा इतरांची कामं करायला ही बाहेर पळत असतात. इतरांसाठी कुठंही, कधीही, कसंही हे अवेलेबल असतात. कोणाला अडचण येणार नाही याचीही पुरेपूर काळजी घेतात. त्यामुळे घरातल्या लोकांचा काहीसा रोष यांच्यावरती असलेला आपल्याला दिसून येतो. यांच्या या राशीचं जर चिन्ह आकाशातलं पाहिलं तर ही रास अर्धी पुरुष व अर्धी प्राणी असे असलेले आहे. कमरेपर्यंतचा जो भाग आहे तो पुरुषाचा आहे व कमरेखालील भाग जो आहे तो घोड्याचा आहे. कमरेपर्यंतचा जो पुरुष आहे तो एका शिकारीच्या वेशात असून तो शिकारी हातामध्ये धनुष्य घेतलेला आहे व तो शिकारी त्या प्रयत्नात आहे. हा जो प्रतीक आहे ते प्रतीक लक्ष व संयम ह्या गोष्टीचं दर्शवते. त्यामुळे ही लोक कोणतीही गोष्ट काळजीपूर्वक शांत चित्ताने करायला प्राधान्य देतात व कमरेखालचा जो भाग घोड्याचा आहे तो चपळता व ऊर्जा असलेला दिसतो. त्यामुळं ही लोक कायम घाई गडबडीत कायम घाई गडबडीत असतात. कधीही स्थिर बसलेली तुम्हाला दिसून येणार नाही. कोणत्या ना कोण्या कार्यात स्वतःला व्यस्त ठेवणारी ही धनुरास अशी असते. तर या अशा धनुराशीला एक येणारं आगामी वर्ष कसं असेल याचा जर विचार करायला गेलो तर येणाऱ्या आगामी वर्षामध्ये या राशीला शनीची धैया सुरू होते. तर शनीची धैया म्हणजे अडीच वर्षाची पनोती सुरू होते, जी साडेसातीचं छोटं व्हर्जन आहे, की जे अडीच वर्ष साडेसाती सारखीच परिणाम देणार आहे. त्या येणारा जे वर्ष आहे त्या वर्षाचा जो आरंभ आहे तो आरंभ मात्र थोडासा गुरु हा सहावा असल्या कारणाने परिश्रमाचा दाखवतोय. परिश्रमाअंतीच आर्थिक परिणाम तुम्हाला मिळणार आहेत. कमी परिश्रम अधिक फल असं काही होणार नाहीये. एकोणतीस मार्चला शनिदेव आपल्या कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतायत. शनी हा एकोणतीस मार्च नंतर चौथा येतोय की जो तुम्हाला ढय्या सुरू करतोय. त्यामुळं घरगुती आघाडीवरती, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये थोडासा चिंता वाढवणारा हा काळ असेल इथून पुढची अडीच वर्ष. मात्र तोपर्यंतचा काळ हा थोडासा सुसह्य असाच राहील. मात्र भरपूर फिरायला लावणारा, फिरल्याशिवाय आर्थिक प्राप्ती न करून देणारा असा हा काळ आहे. चिंता वाढवणारा जरी पनवतीचा काळ असला तरी मात्र नवीन नवीन संधी तुमच्यासाठी उपलब्ध होतील. नवीन नवीन गावी तुम्ही जाल, नवीन नवीन उद्योग क्षेत्रामध्ये तुमचा वावर वाढेल. असं जरी असलं तरी तिथलं कष्ट मात्र तुमचं कमी होणार नाही, उलट तुमचं कष्ट वाढणार असेल. हा, मात्र एक जणीची बाजू अशी आहे की चौदा मे नंतर जो गुरुचा बदल होत आहे, जो षष्ठात्मक गुरु सप्तमात येतोय, तो सातवा गुरु आपल्यासाठी जी कष्ट आहे त्या कष्टाचं चीज करणारा असं ठरेल. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या येणारं वर्ष हे आपल्यासाठी निश्चितच फायदेशीर असं राहील. एकोणतीस मार्च नंतर जो चौथा शनी येतोय तो आपल्यासाठी स्थावर व वाहन योग निर्माण करतोय. हा शनी जो आहे तो एकोणतीस मे पर्यंत राहू सोबत आहे. त्यामुळे आलेले ज्या संधी आहेत त्या संधींचा योग्य पद्धतीनं फायदा उचलून घेणं तुम्हाला जमलं पाहिजे, कारण राहू हा बुद्धीमध्ये भ्रम निर्माण करणार आहे. त्यामुळे संधी जर तुम्हाला योग्य ओळखता आल्या नाही तर मात्र तुमचं निश्चितच स्वरूपात नुकसान हे होणार आहे. शेती संबंधी असू देत किंवा का तुमचे वादविवाद असू देत तर ते या दरम्यान रखडतील, त्यांचा काय फारसा फायदा तुम्हाला होत असलेला या काळात दिसणार नाही. आरोग्याच्या बाबतीतला जो काळ आहे तो तुमचा फारसा काळजी करणारा जरी नसला तरी पोटाशी संबंधित विकार उद्भवू शकतात. तसेच अतिविचाराने तुम्हाला तणावामुळे रक्तदाबासारखे विकार येऊ शकतात. हा, विद्यार्थी वर्गाला मात्र येणारा जो काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. स्पर्धा परीक्षा असोत किंवा विद्यापीठांच्या प्रवेश परीक्षा असोत त्यामध्ये मनाजोगं यश तुम्हाला प्राप्त होईल. महिला वर्गासाठी देखील येणार सामाजिक दृष्ट्या येणारं वर्ष हे चांगलं आहे. मात्र घरच्या आघाडीवरती कुठंतरी घरातल्या सदस्यांबरोबर कुरबुरी वाढत जातील. या कुरबुरी फार वाढू नये म्हणून आपण आपला स्पष्ट वक्तेपणा थोडासा नियंत्रणात ठेवावा. तो जर तसा तुम्ही ठेवला तर येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला निश्चितच मानसिक स्वास्थ्य प्राप्त होईल. येणारी ढया पनवती व होणारा गुरु बदल, शनी जरी तुम्हाला जड जाणार असला तरी गुरु मात्र तो थोडासा तुम्हाला सुसह्य करणार असा असणार आहे. त्यामुळे फारशी काळजी न करता येणाऱ्या वर्षाचा आनंद उपभोगावा. येणाऱ्या ढय्या पनवतीसाठी आपण दर मंगळवारी मारुतीचे दर्शन घ्यावं, रोज हनुमान चालीसा पठण करावे. मारुतीला जाताना मोतीचूर लाडू आवर्जून घेऊन जावेत व ते लाडू तुम्ही नंतर बाहेर बसलेल्या गोरगरिबांना वाटावेत. गुरु हा तुमच्यासाठी शुभकारक असाच असणार आहे. त्यामुळं तुम्ही गुरुसाठी जर पौर्णिमेला किंवा गुरुवारी दत्त महाराजांचं दर्शन घेतलं तरी पुरेसं आहे. रोज रामरक्षा पठण करावी. मुक्या प्राण्यांना जेवढं अन्नदान करता येईल तेवढं अन्नदान करावं. मात्र हे मुके प्राणी रस्त्यावरचे असले पाहिजेत, पाळलेले असू नयेत, एवढी मात्र काळजी घ्या. दिलेले उपाय जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि जर विश्वासाने केले तर निश्चितच यश तुमच्यासाठी आगामी वर्षात लिहून ठेवलेलं आहे. हा, तुम्ही ज्यावेळी दत्त क्षेत्री जाल त्यावेळी मात्र जाताना एखादं पिवळं फूल किंवा पिवळी मिठाई आवर्जून घेऊन जा, जी तुमच्या आनंदामध्ये दुधात साखर अशीच राहील व तुमचा आनंद द्विगुणित करून जाईल. धन्यवाद.